उत्तर प्रदेशच्या इटावा जिल्ह्यात एका घटनेने खळबळ उडाली आहे. पत्नीच्या जाचाला कंटाळून एका तरुणाने आत्महत्या केली आहे. मोहित यादव असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. इटावाच्या जोली हॉटेलच्या एका रूममधून मोहितचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित एक व्हिडिओ देखील समोर आला आहे, ज्यात जेव्हा तुमच्या हाती हा व्हिडिओ लागेल तोपर्यंत माझा मृत्यू झालेला असेल. मुलांसाठी कायदा असता तर हे पाऊल मी उचललं नसतं. मी पत्नी आणि सासरच्या लोकांकडून होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून हे पाऊल उचललं आहे. मम्मी पप्पा मला माफ करा, असं मोहितनं या व्हिडिओत म्हटलं आहे. या प्रकरणी मिळालेली माहिती अशी की मोहित यादव औरैया जनपद येथील दिबियापूरचा रहिवासी असून तो एका सिमेंट फॅक्टरीत फील्ड इंजिनियर म्हणून काम करत होता. प्रिया नावाच्या तरुणीशी त्याचा प्रेमविवाह झाला होता. काही दिवस सारं काही ठीक चाललं होतं. याच दरम्यान बिहारच्या समस्तीपूरमध्ये प्रियाची नियुक्ती प्रायमरी शिक्षक म्हणून झाली. त्यानंतर प्रियाच्या स्वभावात कमालीचा बदल झाला. तिने तिची आई आणि भावाच्या सांगण्यावरून मोहितला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. मोहितवर त्यांचं दुकान, जमीन सर्व आपल्या नावावर करण्याचाही दबाव टाकला. आत्महत्या करण्यापूर्वी रोहितने रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओत म्हटलं, माझ्या पत्नीने तिच्या आईच्या सांगण्यावरून माझ्या बाळाचा गर्भपात केला आणि दागिने, साड्या स्वतःजवळ ठेवल्या. माझी पत्नी मला धमकी देत आहे. जर दुकान आणि प्रॉपर्टी माझ्या नावावर केली नाही तर ती मला आणि माझ्या कुटुंबाला हुंड्याच्या केसमध्ये अडकवेल. तिच्या या मानसिक त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करत आहे. एवढं झाल्यानंतरही मला न्याय मिळाला नाही तर माझ्या अस्थी नाल्यात फेकून द्या. मम्मी पप्पा तुम्ही मला माफ करा, मी तुमचा अपेक्षाभंग केलाय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी संपूर्ण घटनेचा सखोल तपास सुरू केला आहे. शवविच्छेदन झाल्यानंतर मोहितचा मृतदेह कुटुंबियांकडे सोपवण्यात आला आहे. मृताचा भाऊ तरण प्रतापने सांगितलं की 7 वर्षांच्या प्रेमसंबंधानंतर मोहित आणि प्रियानं लग्न केलं. लग्न दोघांच्याही कुटुंबियाच्या सहमतीने झालं. लग्न झाल्यानंतर 3 महिने सर्व काही ठीक होतं. त्यानंतर प्रियाने मोहितला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. तिने त्याला घरच्यांपासूनही वेगळं केलं होतं.